नमस्कार, मी दीपाली, आपल्या Deepali's Mejwani या मराठी यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे कापण्या. बघा, प्रत्येक भागात पदार्थ बदलला जातो. जसं की बहुतेक ठिकाणी या गव्हापासून बनवल्या जातात, गव्हाचं पीठ वापरून त्याच्या कापण्या करतात. पण मराठवाडा, जालना किंवा औरंगाबाद या साईडला असं होत नाही. या साईडला ना बाजरीच्या पिठापासून या कापण्या बनवल्या जातात. तर त्या मी कशा बनवते ते बघूया. कापण्या बनवण्यासाठी आपल्याकडे काय साहित्य आहे ते बघूया. तर साहित्य आहे एक मोठी वाटी भरून बाजरीचं पीठ, ती सेम वाटी वापरून अर्धी वाटी गूळ आहे, एक चमचाभर खसखस, एक चमचाभर बडीशेप, छोटा चमचा अर्धा असतो ना तेवढा भरून आपल्याला सुंठ पावडर घ्यायची आहे, चिमूटभर मीठ, गुळाच्या निम्म पाणी लागणार आहे. तर हे पाणी रेग्युलरपणे सगळ्यांच्याच घरात किटली असते तेलाची, तर त्या किटलीतली पळी असते ना, त्याने दीड पळी मी हे तेल मोजून घेतलं आहे. या पातेल्यामध्ये ना गूळ घालून घ्यायचा आहे. गूळ घातलं की आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि ही बडीशेप आणि सुंठ आणि मीठ हे सर्व ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला उकळून गूळ वितळेपर्यंत आपल्याला हे गॅसवरती गरम करून घ्यायचं आहे. ब गॅस पेटवून आता आपल्याला हे पातेलं ठेवायचं आहे. हे छान असं गरम करून घ्यायचं आहे गूळ वितळेपर्यंत. गॅस मध्यम ठेवून ना याला सारखं असं ढवळत राहायचं आहे. हे झालं आपलं गूळ वितळलं आहे, पण हे आपल्याला गरम नाही घालायचं, हे आपल्याला थंड व्हायची वाट बघायची आहे. कारण ना आपण गरम घातलं की कापण्या आपल्या अशा वातड होतील, त्यामुळे आपल्याला हे थंड करूनच घालायचं आहे, तेव्हाच आपण पीठ मळू शकतो. बघा, ते आपलं थंड होतंय पाणी, तोपर्यंत ना आपण मोहन गरम करून घेऊया. छान कडकडीत असं गरम करून मग आपल्याला हे घालायचं आहे पिठामध्ये. छान मंद आचेवर हे करून घ्यायचं आहे. बघा, मोहन झालंय आपलं. आता आपण हे पीठ घालूया ह्याच्यामध्ये आणि या पिठावरती हे छान कडकडीत असं मोहन घालायचं आहे.
मिक्स करायचं आहे आणि नंतरच आपण हाताने हे मळून घेणार आहोत. आता याच्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत गुळाचं. छान असं मोकळं करून घ्यायचं आहे पीठ. हे हलकं झालं पाहिजे पीठ आपलं. चोळून घ्यायचं आहे छान पीठ हे तेलामध्ये या, तरच आपल्या कापण्या अशा हलक्या आणि कुरकुरीत सॉफ्ट होतील, छान खुसखुशीत म्हणतो ना त्या पद्धतीने. छान बघा चोळून घेतलं आहे मी हे पीठ छान मोहनमध्ये आपल्या. बघा असा मुटका झाला पाहिजे पिठाचा, इतपत ते आपलं चोळून घ्यायचं आहे. आता ते गुळाचं मिश्रण घालायचं आहे गाळून. गाळणीने गाळून छान त्याच्यावरती घालायचं आहे, म्हणजे ते बडीशेप आहे ना ती येणार नाही याच्यामध्ये. मिक्स करायचं आहे छान हे. आता आता हे हाताने आपण आता मळून घ्यायचं आहे. बघा छान गोळा तयार झाला आहे पिठाचा. तेवढ्या पाण्यामध्ये बरोबर आपला असा हा गोळा तयार झाला आहे. बघा तेल घेतलं आहे, हे मी तापत ठेवते आणि आपण कापण्या करून घेऊया. हे लाटून घ्यायचं आहे आपल्याला पीठ. आता छान उंडा केला आहे मी याचा आणि हे छान असं लाटून घ्यायचं आहे या पद्धतीने. आपल्याला जसं हवं तसं, कोणाला पातळ कोणाला जाड्या आवडतात त्या हिशोबाने आपण हे लाटून घ्यायचं आहे. बघा लाटून झाले. आता यावर ना थोडीशी खसखस घालायची आहे आपल्याला. छान भुरभुरून घ्यायची आहे. अशी भुरभुरली ना की छान त्याला चिकटते चांगली. घालून घ्यायची आणि एखाद दुसरं असं लाटणं फिरवायचं आहे, म्हणजे ते फिक्स होईल, बाहेर येणार नाही. आता याच्या कापण्या पाडून घेऊया.
मी जास्त जाड नाही ठेवलं, हे जरासं पातळच केलं आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त जाडीला करू शकता. तेलसुद्धा गरम होतंय आपलं. बघा, लहान मोठ्या कुठल्याही आकारात आपण ह्या कट करू शकतो, जसं आपल्याला पाहिजे. हे बघा, चिकटत नाही अजिबात, छान अशाच निघतायत आपल्या हलक्या हलक्या. हे बघा, अलगद निघत आहेत छान. अशाच प्रकारे मी सर्व कट करून घेते. बघा, सर्व कापण्या ना मी कापून घेतल्या आहेत अशा पद्धतीने. तुम्ही जर दुसऱ्या भागातून माझा हा व्हिडिओ बघत असाल तर या मराठवाड्याच्या पद्धतीने नक्कीच तुम्ही या कापण्या करून बघा. तेल तापलं आहे आपलं छान. आता हे कापण्या ना आपण याच्यामध्ये तेलात सोडून छान अशा गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. एक एक छान सोडून घ्यायचे आहे या पद्धतीने. तेल चांगलंच गरम झालं आहे. बघा, फ्राय होत आहेत कापण्या आपल्या. छान गोल्डन ब्राऊन रंगावरती तळून घ्यायच्या आहेत. मी एकदम स्लो गॅसवर ह्या फ्राय करून घेत आहे. बघा, या पद्धतीने झाल्या आहेत आपल्या मराठवाडा स्पेशल कापण्या. बघू शकता, छान झाल्या आहेत. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करायला काही पैसे लागत नाहीत, म्हणून आपल्या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. अशाच पारंपरिक आणि छान रेसिपी बघण्यासाठी तुम्ही बघत राहा आपले चॅनल, ज्याचे नाव आहे Deepali's Mejwani. भेटूया आपण अशाच एका छानशा रेसिपीमध्ये.